नमस्कार मित्रांनो, रोज सकाळी जे काही सात वाजता आपण एक व्हिडिओ सुरू केला होता, एक सिरीज सुरू केली होती, त्या सिरीजचा एक हाय हायलाइट्स रे Daily Current Affairs आपण बघत असतो आणि त्या लेक्चरमध्ये सर्वांचं सर स्वागत करतो. आज बघत आपण चौदा मार्च दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे प्रश्न आहेत ते वन लाईनर प्रश्न रोज सकाळी सात वाजता आपण बघत असतो. ओके, चला तुमच्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शक्य झालं तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ओके, चला, आणि हा स्पेशल आपलं जी केची बॅच आहे, जर तुम्ही नक्कीच घ्यायचं असेल तर घेऊ शकता. अनुभवस्टडीचे ॲप आहे, ह्या ॲप्लिकेशनवरील सर्व कोर्सेसवरती तुम्हाला तीस टक्के सूट आहे जर तुम्ही आज आणि उद्या घेतलात तर. हे स्पेशल जी केची बॅच दोनशे दहा रुपयाला आहे, नक्कीच घेऊ शकता. आणि कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं की लोणावळा येथे भुशी डॅम कोणत्या नदीवरती आहे म्हणून, आणि लोणावळा या ठिकाणी खूप महत्त्वाची नदी वाहते, सर्वांना माहिती असेल, तर ती नदी आहे इंद्रायणी नदी, पर्याय क्रमांक चार. ओके, इंद्रायणी नदी आहे आणि भुशी डॅम कुठं आहे? लोणावळा पुणे या जिल्ह्यामध्ये येत आहे. कुठे येतं हे? हे तर पुणे या जिल्ह्यामध्ये. आणि याच इंद्रायणी नदीच्या काठी आपले देहू आणि आळंदी हे दोन ठिकाण येतात, हे पण विसरायचं नाही. हे आपलं तीस टक्केची ऑफ चालू आहे, ॲप्लिकेशन आहे, अनुभवस्टडीचे ॲप आहे, इन्स्टॉल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लक्षात ठेवा. चौदा तेरा चौदा आणि पंधरा हे तीन दिवस तुम्हाला तीस टक्के डिस्काउंटमध्ये प्रत्येक जे काही कोर्स आहे तो कोर्स भेटणार आहे. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. नुकतेच आलेले Life on Mars Collected Stories हे पुस्तक कोणाचं आहे? हे पुस्तक होतं नमिता गोखले यांचं. नमिता गोखले. नुकतेच चीन येथे पार पडलेल्या नवव्या आशियाई हिवाळी खेळामध्ये सर्वाधिक पदके कोणत्या देशाने जिंकले आहे? चीनमध्ये पार पडलं होतं आणि सर्वात जास्त पदके जिंकले आहे चीनच, लक्षात ठेवा, चीनने जिंकलेले आहे. भारताला ह्याच्यामध्ये शून्य पदक म्हणजे काहीच पदके भेटलेली नाहीत. नुकतेच भारतातील पहिल्या ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर या धोरणाचा वापर करणारं पहिलं राज्य बनलेलं आहे कोणतं? तर तो राज्य आहे मध्य प्रदेश. कुठलं राज्य आहे तो? मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, मोहन यादव हे मुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशचे. नुकतेच ब्रिटनच्या नाईटहुड, ज्याला पूर्वी सर ही पदवी म्हणायचे, ब्रिटनच्या नाईटहुड किताबाने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? हे व्यक्ती आहेत सुनील मित्तल किंवा सुनील भारती मित्तल म्हणतो आपण त्यांना. सुनील मित्तल जे भारती एअरटेलचे प्रमुख आहेत. नुकतेच मॅग्मा नावाचे एक ए I model कोणत्या कंपनीनं लॉन्च केलं? हे मॅग्मा नावाचं ए I model launch केलं आहे मायक्रोसॉफ्ट कंपनीनं, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट.
मायक्रोसॉफ्ट. भारत व जपान यांच्या दरम्यान धर्मा गार्डियन नावाचा युद्धाभ्यास साजरा केला जातो. मग यंदाच या वर्षीचा धर्मा गार्डियन धर्मा गार्डियन युद्धाभ्यास याचा सहावी आवृत्ती पार पडली. कोणत्या ठिकाणी हे पार पडलेलं आहे? तर हे पार पडले आहे जपान या ठिकाणी, जपानमध्ये पार पडले आहे, लक्षात ठेवा. गेल्या वर्षी भारतामध्ये पार पडलेली होती विशाखापट्टणम या ठिकाणी. असो, बावीस ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी पुसा कृषी विज्ञान मेळा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे? हे पार पडलं नवी दिल्ली या ठिकाणी. भारताची राजधानी यमुना नदीच्या काठी नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेलं आहे. नुकत्याच बाफ्टा पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आलेला आहे? हा बाफ्टा पुरस्कार, याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे की काय असेल याचं उत्तर. ओके, बाफ्टा पुरस्कार त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा कोणत्या चित्रपटाला देण्यात आलेला आहे? त्यानंतर नुकत्याच आलेल्या फ्युचर ब्रँड इंडेक्सच्या ग्लोबल रँकिंगमध्ये प्रथम क्रमांकावर कोणती कंपनी, म्हणजे फ्युचर ब्रँड इंडेक्समध्ये सर्वात महत्त्वाची कंपनी एक नंबरला कुठली असेल तर ते आहे सॅमसंग. कुठली कंपनी ही? सॅमसंग कंपनीची दक्षिण कोरियाची कंपनी आहे. ओके, चला, अत्यंत महत्त्वाचा आजचा खास क्वेश्चन आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचं आहे. रवींद्रनाथ टागोर यांचे शांती निकेतन हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, चार ऑप्शन लक्षात ठेवा आणि उत्तर द्यायचं आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये. तीस टक्के ऑफ चालू आहे, तेरा, चौदा आणि पंधरा मार्च या तीन दिवस तुम्हाला ऑफमध्ये भेटेल, व्हॅलिडिटी लक्षात ठेवा. आणि कोणताही कोर्स तुम्ही खरेदी करू शकता. जो काही अनुभव स्टडीचा ॲप आहे ह्या ॲपची लिंक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये चेक करा, एकदा नक्कीच घ्या. अशा प्रकारचं प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण तुम्हाला आपला अनुभव स्टडीच्या एकोणपन्नास रुपयाच्या लेक्चरमध्ये भेटत राहणार आहे. ही आहे आपली एकोणपन्नास रुपयाची लेक्चर आणि डेली करंट अफेअर्सची बॅच, याच्यावर पण तुम्हाला तीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे. चला, जाता जाता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम व टेलिग्राम याच्यावरती पण तुम्हाला मी कंटेंट भरपूर काय देत असतो. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक कमेंट बॉक्समध्ये सर्वांचे आहेत. ओके, चला, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.